बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे बंजारा विरासत नगारा म्युझियमचा लोकार्पण सोहळा पाच ऑक्टोबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. देशाचे पंतप्रधान पहिल्यांदा पोहरादेवी आल्याने या ऐतिहासिक सोहळ्याबद्दल समाज बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमासाठी राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, या कार्यक्रमाचे आयोजक तथा यवतमाळ वाशिमचे पालकमंत्री संजय राठोड, मंत्रिमंडळातील मान्यवर मंत्री, खासदार, आमदार, विविध राज्यातील बंजारा लोकप्रतिनिधी, समाजातील महंत आदी प्रामुख्याने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे सकाळी बारा वाजता विशेष हेलिकॉप्टरने पोहरादेवी येथे आगमन झाले. जगदंबा मंदिर, संत सेवालाल महाराज व धर्मगुरू रामराव बापू महाराज यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेऊन पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. पोहरादेवी विकास आराखड्याअंतर्गत येथे बंजारा समाजाच्या इतिहासात परंपरा, संस्कृती दर्शविणारे पाच मजली असे भव्य नगारा वास्तू संग्रहालय साकारण्यात आले. तर पोहरादेवी बंजारा काशी तीर्थक्षेत्र म्हणून घोषित सुद्धा करण्यात आले. MCN news मराठीकरिता राजेश वानखडे, वाशिम.